अ, बदलापूर शहरात अनेक समस्या आहेत, त्यातच प्रामुख्याने जर पाहिलं तर वीज आणि पाणीचं महिलांना प्रामुख्याने मोठ्या समस्या असतात. त्यातच नुकतंच एक प्रकरण ताजं आहे की एका लहान मुलाला विजेचा झटका लागला. त्या संदर्भात आपली भूमिका कशा प्रकारे असणार आहे, महावितरणाकडे काय अपील कराल?
तर बघा, काय जनतेमध्ये ना एक मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. कारण गेले अनेक दिवस, गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की महा या ठिकाणी युतीच्या माध्यमातून, युतीचं जे सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून त्यांचा अजिबात प्रशासनावरती बिलकुल वचक राहिलेला नाही. आणि यामुळे मग एम एस सी बी असो, पाणी पुरवठ्याचा एम जे पी असो किंवा पोलीस खातं असो, या प्रत्येक ठिकाणी अनेक संकटाचा सामना या ठिकाणी जनतेला करावा लागत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी महावितरणच्या माध्यमातून अनेक ठिकाणी विजेचा जो लपंडाव चाललाय किंवा विजेचे दर वाढले, त्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहेच, परंतु अतिशय असुरक्षित अशा वातावरणामध्ये या ठिकाणी महावितरणचा कारभार चालू आहे. अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, काही ठिकाणी केबल उघडे आहेत, अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहेत आणि रस्त्यावरती वाटत तसे ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात या ठिकाणी महावितरणचे अधिकारी त्या ठिकाणी पैसे खात आहेत आणि त्या ठिकाणी जनतेच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. आताच आपण एक प्रकरण पाहिलं की एक लहान मुलगा त्या ठिकाणी खेळत असताना विजेचा धक्का लागला आणि अपघात झाला. या ठिकाणी आमची मागणी आहे, निश्चितपणे उद्या आम्ही पोलीस पोलीस स्टेशनवर जाणार आहोत पश्चिमेला आणि त्या ठिकाणी ज्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी भोंगळपणा केलेला आहे आणि चूक केली तर त्यांच्यावरती या ठिकाणी सदोष तो या ठिकाणी तो मुला मुलाला तो या ठिकाणी विजेचा धक्का बसला आणि अपघात झाला तर त्याच्याबद्दल या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि उद्या आम्ही आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यासहित महिला असो, त्या ज्येष्ठ नागरिक असो, युवक असो, त्यांनी पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि या महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे. यापूर्वी देखील जे अपघात झाले त्याची देखील चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि महावितरणने जर हा कारभार सुधारला नाही तर पुढील काळामध्ये एक महामोर्चा या ठिकाणी महावितरणवरती नेण्यात येईल, अशा प्रकारची आमची भूमिका राहील.